प्रयत्नातून लोणंद बसस्थानकासाठी व वाहतुकीसाठी सिमेंट काँक्रिटीकरण व बसस्थानकासाठी 5 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाल्याबद्दल मी सर्वप्रथम जननायक आमदार मकरंद आबा पाटील यांचे आभार व्यक्त करते. आणि बसस्थानक डिमॉलिश करण्याची पद्धत प्रक्रिया अपूर्ण राहिल्यामुळे, या तांत्रिक अडचणीमुळे जरा काम प्रलंबित झालं, त्यामुळे नागरिकांची गैरसोय झाली आणि या बसस्थानकाचं लवकरात लवकर काम सुरू करण्यात येईल. धन्यवाद.
Sagunamata construction Phaltan director Dilip Shinde sir. हे काम आता जे लोन स्टँडचे ते जवळजवळ 4 करोड रुपयाचं काम आहे, ज्याच्यात नवीन इमारत होणार आहे पूर्णपणे आणि इथं आतल्या बाजूला सगळं कॉन्क्रिटीकरण आहे, म्हणजे डांबरीकरणाच्या ऐवजी कॉन्क्रिटीकरण आहे. आणि कॉन्क्रिटीकरण झाल्यानंतर इथून पुढे त्या चिखलाचा त्याचा काही संबंध येणार नाही. हे काम आमदारांनी जरा ताकद लावल्यामुळेच मंजूर झालेलं काम आहे. मकरंद आबांनी ताकद लावून हे काम मंजूर करून आणलेलं आहे. त्यामुळे हे काम आता लवकर चालू करायचं ॲक्च्युली होतं, पण हे जे जुनं स्टँड आहे ते जुनं स्टँड पाडण्यासाठी जे काही एस्टिमेट बनवायचे ते पाठीमागे राहिलेले आहेत, स्टँड पाडण्याचं एस्टिमेट, आणि नवीन शेड धरलं गेलेलं नाही आहे. आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे हे स्टँड पाडल्यानंतर जी लोकांची गैरसोय होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपण ते स्टँड आता सध्या पाडलेलं नाही आहे. स्टँड पाडल्यानंतरच त्याची प्लिंथ लेवल फायनल होईल आणि प्लिंथ लेवल फायनल झाल्यानंतर त्याचं कॉन्क्रिटीकरण होईल. त्या प्लिंथच्या अनुषंगाने जेवढी प्लिंथ उचलली जाईल त्याच्या अनुषंगाने बाजूचं कॉन्क्रिटीकरण होईल. त्यामुळे आता सध्या जो चिखल झालेला आहे त्याला तात्पुरतं हे करण्यासाठी आपण संपूर्ण ग्राउंडवर आता क्रशरचा GSB पसरून रोलिंग करून इथला चिखलाचा प्रश्न पूर्णपणे मिटवणार आहे. आणि ज्यावेळेस हे स्टँड पाडण्याचं मंजुरी येईल त्यावेळेस आपण तात्पुरतं शेड उभं करून स्टँड पाडून आधी बिल्डिंग बांधून नंतर कॉन्क्रिटीकरणाचं काम करणार आहोत.